Chandur Bazar तालुक्यात मोठ्या प्रमाणात होत असलेली अवैध रेती उत्खनन व वाहतुकीसह प्रतिबंधित गुटखा तस्करी पूर्णतः बंद करण्याच्या मागणीसाठी माजी नगरसेवक गोपाल तिरमारे यांचे आमरण अन्नत्याग आंदोलन 5 फेब्रुवारी 2024 पासून तहसील कार्यालयासमक्ष सुरू आहे. माजी नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी Chandur Bazar तालुक्यातील अवैध रेती उत्खनन व वाहतूक पूर्णतः बंद करण्याची मागणी करत थेट तहसील कार्यालयासमोर हे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
Chandur Bazar तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अवैध रेती उत्खनन आणि रेतीची वाहतूक यामधून अनेकदा मोठ्या अपघाताच्या घटना झाल्या, अनेकांचे जीव त्याच्यामध्ये गेले, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन आणि वाहतूक सुरूच आहे आणि शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूलसुद्धा याच्यातून डुबत आहे. सोबतच गुटखा प्रतिबंधक असतानासुद्धा संपूर्ण Chandur Bazar तालुक्यामध्ये सर्रासपणे गुटख्याची विक्री आणि तस्करी सुरू आहे. गुटख्याच्या सेवन करण्यामुळे अनेक तरुण पिढी, लहान मुलं आणि महिलांना कॅन्सरसारख्या आजाराची लागण झालेली असतानासुद्धा सर्रासपणे खुलेआमपणे या Chandur Bazar तालुक्यात गुटख्याची तस्करी आणि विक्री सुरू आहे. या गुटखा तस्करी आणि रेती उत्खननावर मोठ्या प्रमाणात पूर्णतः प्रतिबंध व्हायला पाहिजे आणि ते पूर्णतः बंद झाल्याशिवाय या ठिकाणी आंदोलन मागं घेणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जे अधिकारी या सर्व गोष्टीला पाठबळ देत आहेत त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई करण्याची मागणी आहे.
घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.